आईस्क्रीममधलं बोट कुणाचं? मागच्या आठवड्याभरापासून चर्चेत असलेला प्रश्न. कुठला फ्लेवर, कुठली कंपनी, चव कशी, हे सगळं डोक्यात नंतर यायचं. आधी आठवायचं ते बोट, आईस्क्रीममध्ये सापडलेलं बोट. आता कशाबद्दल बोलतोय हे लक्षात आलं नसलं तर झटकन सांगतो. मुंबईतल्या एका डॉक्टरला आईस्क्रीम खाताना त्यात मानवी बोटाचा तुकडा आढळला. त्यानं ही गोष्ट सोशल मीडियावर सांगितली. पोलिसांमध्ये रीतसर तक्रारही दाखल केली. मग या सगळ्या प्रकरणाची चर्चा माध्यमांमध्ये, लोकांमध्ये व्हायला लागली. कोणी म्हणलं मुद्दाम बोट टाकले, कोणी म्हणलं खूनच झालाय, कोणी म्हणलं आला असेल चुकून, त्याच्यात काही एवढं. पण या सगळ्यामुळं माणसं आईस्क्रीम जपून खायला लागली. अमेरिकन ड्रायफ्रुट्स खाताना दातात बदाम आला तर मेंदू चवीचा अलर्ट नंतर आणि भीतीचा अलर्ट आधी द्यायचा. साहजिकच रोज एकच प्रश्न डोक्यात यायचा, ते बोट कुणाचं होतं? मग 18 जूनच्या रात्री एक बातमी आली, ज्यात पोलीस ही केस सोडवण्याच्या जवळ पोचले आहेत असं सांगण्यात आलं. आणि 19 जूनच्या सकाळी माध्यमांनी पोलिसांनी संशयिताची चौकशी केल्याच्या, त्याला ताब्यात घेतल्याच्या बातम्या आल्या. ही संशयित व्यक्ती होती त्याच आईस्क्रीम फॅक्टरीमधली. पोलिसांच्या तपासात नेमके काय डॉट्स जोडले गेले आहेत, हे बोट आहे कोणाचं, आतापर्यंत उलगडलेली स्टोरी पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. या स्टोरीला सुरुवात होते 12 जून पासून. मुंबईच्या मालाड भागात राहणाऱ्या पेशानं डॉक्टर असलेल्या 26 वर्षीय ब्रेंडन फेराओला आईस्क्रीम खायची इच्छा झाली. त्यानं आपली बहीण जेसिका यांना याबद्दल सांगितलं. त्यांनी 3 आईस्क्रीम ऑनलाईन मागवल्या. मग यातली बटरस्कॉच फ्लेवरची आईस्क्रीम ब्रेंडननं खायला घेतली. पण खाता खाता त्याला दातात काहीतरी लागलं. त्याला वाटलं की सुकामेवा किंवा बटरस्कॉचचा तुकडा असेल, पण त्या तुलनेत हा तुकडा मोठाही वाटत होता. त्यानं आईस्क्रीम खाणं थांबवलं, दातात आलेला तुकडा बाहेर काढला, नीट पाहिला. आधी त्याला वाटलं हे चिकन असू शकतं, पण ब्रेंडन डॉक्टर असल्यानं हा तुकडा नेमका कशाचा आहे हे ओळखायला त्याला वेळ लागला नाही. हा तुकडा होता मानवी बोटाचा. ब्रेंडननं या आईस्क्रीमचा फोटो काढला, सोशल मीडियावर टाकला, आपल्यासोबत काय घडलंय हे सांगितलं. ज्या यम्मो कंपनीची ही आईस्क्रीम होती त्यांनाही टॅग केलं. पण महत्वाचं म्हणजे ब्रेंडननं पोलिसांकडे रीतसर तक्रारही दाखल केली. साहजिकच पोलिसांनी लगेचच चौकशीची सूत्र हलवणार असल्याचं सांगितलं. पोलिसांनी यम्मो कंपनीवर कलम 272 खाद्यपदार्थांमध्ये भेसळ करणे, कलम 273 हानिकारक ठरू शकणारे खाद्यपदार्थ किंवा पेय विकणे आणि कलम 336 मानवी जीव धोक्यात घालणारे कृत्य करणे या अंतर्गत गुन्हा दाखल केला. पण खरा प्रश्न होता, मानवी बोटाचा 1.5 ते 2 सेंटीमीटरचा तुकडा आईस्क्रीममध्ये आलाच कसा? यात सगळ्यात आधी रडारवर आली यम्मो कंपनी.
ज्यांच्या ब्रँडची आईस्क्रीम ब्रेंडननं खाल्ली होती. मग यम्मो कंपनीकडून असं स्पष्टीकरण देण्यात आलं की आमच्या आईस्क्रीमचं उत्पादन हे थर्ड पार्टी कंपन्यांमध्ये होतं. संबंधित थर्ड पार्टी कंपनीमध्ये होणारं उत्पादन आम्ही थांबवलं आहे. या बॅचमधले जेवढे प्रॉडक्ट्स मार्केटमध्ये होते ते सुद्धा तातडीनं परत मागवायला सुरुवात केली आहे. मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आणि वेअरहाऊसमधले प्रॉडक्ट्सही वेगवेगळे केले आहेत. मग प्रश्नचिन्ह उभं राहिलं मॅन्युफॅक्चरिंग प्लांटवर. आधी बातमी आली की या आईस्क्रीमच्या रॅपरवर Lakshmi ice cream private limited, Ghaziabad, Uttar Pradesh असा पत्ता दिला आहे. त्यामुळे चर्चा व्हायला लागली की हे आईस्क्रीम गाझियाबादमध्ये तयार झाले. पण या कंपनीकडून स्पष्टीकरण देण्यात आलं की आम्ही अनेक कंपन्यांसाठी आईस्क्रीम बनवण्याचं काम करतो, पण मालाडमधल्या घटनेशी आमचा काहीच संबंध नाही. रॅपरवर सगळ्या मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्सची नावं एकत्र लिहिण्यात येतात. संबंधित आईस्क्रीम ही पुण्याच्या Indapurमध्ये पॅक झालेली आहे. खरं तर रॅपरवर असलेल्या बॅच कोडमुळे ही आईस्क्रीम Indapurमधल्या फॉर्च्यून डेअरीमध्ये तयार झाल्याचं स्पष्ट झालं आणि सगळा फोकस हलला तो Indapurकडे. Indapurमधून ही आईस्क्रीम हडपसरच्या गोडाऊनमध्ये गेली, तिकडून साकीनाकाच्या गोडाऊनला आली, तिकडून भिवंडीच्या गोडाऊनमध्ये गेली आणि तिथून मग मालाडला फेराओ यांच्या घरी. पण तोवर पोलिसांनी हा बोटाचा तुकडा फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवला होता. या तपासणीमधून बोट पुरुषाचं आहे की महिलेचं, नेमकं या व्यक्तीचं वय किती आहे, हे बोट मृत व्यक्तीचं आहे की जिवंत व्यक्तीचं, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणार होती. पण त्याचवेळी पोलिसांच्या तपासाची चक्र आईस्क्रीमच्या उत्पादकांच्या दिशेनं सुद्धा वळली होती. अन्न व औषध प्रशासनानं फॉर्च्यून डेअरीचा परवाना तात्पुरता स्थगित केला. त्यांना उत्पादन बंद करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर फॉर्च्यून डेअरीचे संचालक सचिन जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हा यम्मो कंपनीला बदनाम करण्याचा डाव असू शकतो असा दावा केला. सोबतच आम्ही फॉर्च्यून डेअरीला दूध, भुकटी आणि बटर उत्पादन करण्याचा परवाना मिळावा अशी मागणी करत असल्याचंही सांगितलं. आता ही बातमी आली होती 16 जूनला, म्हणजेच आईस्क्रीममध्ये बोट सापडण्याला 4 दिवस उलटून गेले तेव्हा. पण तेव्हाही बोट कोणाचं या प्रश्नाचं उत्तर काही मिळालं नव्हतं. साहजिकच लोकांच्या चर्चा पार खुनापर्यंत गेल्या. FDIची कारवाई, फॉर्च्यून डेअरीचं थांबलेलं उत्पादन, यम्मो कंपनीची झालेली अडचण या सगळ्यात पोलिसांच्या तपासानं गती घेतली होती आणि त्यांनी कोडं उलगडायला सुरुवात केली. त्यांनी कंपनीत काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी केली आणि तपासात एक गोष्ट उलगडली, एका अपघाताची. फॉर्च्यून डेअरीमध्ये काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याचा पॅकेजिंगचं काम करत असताना अपघात झाला. त्याच्या बोटाला मशीनमुळे दुखापत झाली. उजव्या हाताच्या मधल्या बोटाचा वरचा भाग तुटला. साहजिकच पोलिसांचा या कर्मचाऱ्यावरचा संशय वाढला. मग त्यांनी अपघाताची वेळ, दिवस हे सुद्धा तपासलं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की फेराओ यांनी खाल्लेल्या आईस्क्रीमचं पॅकेजिंग ज्या दिवशी आणि ज्या वेळी झालं त्याचवेळी डेअरीमध्ये हा अपघात घडला होता. म्हणजेच काय, तर आईस्क्रीम पॅक करताना अपघात झाल्यामुळे या कर्मचाऱ्याच्या मधल्या बोटाचा वरचा भाग तुटला होता. त्यामुळेच आईस्क्रीममध्ये सापडलेला बोटाचा तुकडा या कर्मचाऱ्याचा असेल अशी शक्यता वाढली. आता शक्यता वाढली असं म्हणायचं कारण म्हणजे तपास अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी संशयित कर्मचाऱ्याला चौकशीसाठी ताब्यात घेतला आहे, पण त्याच्या रक्ताचे नमुने DNA टेस्टसाठी फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आले आहेत, ज्यातून बोटाचा तुकडा याच कर्मचाऱ्याचा आहे की नाही यावर अधिकृत शिक्कामोर्तब होईल. पण आतापर्यंतच्या तपासातून हे नक्की झालं आहे की आईस्क्रीममध्ये बोट सापडणं हा फक्त अपघात होता. खुनाच्या चर्चा, फ्रीझरमधून आलेलं बोट, बदनामीचा दावा या सगळ्या चर्चांना आता पूर्णविराम मिळाल्यास जमा आहे. अपघातामुळे चुकून आईस्क्रीममध्ये आलेलं बोट काजू किंवा बदाम असेल या शक्यतेत दाताखाली आलेला मानवी बोटाचा तुकडा आणि त्यानंतर आईस्क्रीम मधलं बोट कुणाचं या प्रश्नानं वाढवलेलं टेन्शन उत्तर मिळाल्यास जमा आहे. विषय राहिलाय तो फक्त DNA रिपोर्टचा आणि अजूनही सुरू असलेल्या तपासामुळं या प्रकरणात नवा ट्विस्ट येणार का या शंकेचा. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.